सुंदर बालपण मखमली तरुणाई, साजरी वाटते माहेराची होळी. आजही त्या आठवणी होतात जागे, निखळ प्रेम निखळ माये. सुंदर माझं माहेर बाई, माहेराच्या आठवणी काही. आईची माया बापाची छाया, रिमझिम पावसात जणू इंद्रधनुष्य रंगी बिरंगी. सुंदर माझं माहेर बाई, आठवणी त्याच्या काही काही.
साजरी काढली व रांगोळी सुमे, गया बी साज आहे वतवाला, गाणं बी साजरं म्हणतं.
आ हा आत्या, साजरी काढली ना, मला रांगोळ्या साजऱ्या येतात आत्या, पण मा घरी पीठ नसते ना मोठं, मी घेत बी नाही मागाचं रांगोळी पीठ, आणि त्याच्याच्यानं मी काढत नाही. आणि माझ्या दाठ्यात जागाही नाही ना, तिकून त्या कुमीचं डायरी आहे, इकून ते नाली आहे, आणि काय माझ्या जागाच नाही, त्याच्याच्यानं मी दारात काढत नाही. नाही तर मला लय साजऱ्या साजऱ्या रांगोळ्या काढता येतात आत्या. साजरी काढली ना?
ओ my साजरी लय साजरी काढली वा. हाय, ते उरलं ते पीठ नेऊन दे माय त्या रत्नीच्या घरी, तिच्या घरचं आहे माय, माझ्या घरचं कुठे पाय पीठ आहे, तिच्या घरचं नेऊन दे. ती योगिता आली की अजून बोंबली म्हणे मला पीठ वाया गेलं, मला पीठ वाया गेलं. ह्या पाय जच्च तर ती बरोबर ठेवून दे जो. हा काय काही ती ह्या वाडीले त्यातलं पीठ कमी आहे का जास्त आहे तेवढी नाही अक्कल, पण माहीत झालं ना की नेल कोण पीठ, मग बोंबली मला पीठ गेलं, मला पीठ गेलं. माझं म्हणते माय, माझं पीठ, मा रांगोळीचं पीठ, माझं रांगोळीचं पीठ, म्हणली ताल तोडते बोलते तर नेऊन दे माझं.
<laughs> नाही आत्या, मी बरोबर नेऊन ठेवतो. पण त्या बाई तर मला घरीच दिसल्या आत्या जशा.
नाही वा, अहो माय तिच्या बापाच्या घरी गेली ना ते दिवाळीले. काही नाही गेली. अ देव का बाई, काही नाही गेली तुमची लाडकी भासून. तुम्हाला तर आता भावजाईपेक्षा भासूनच लय जवळची प्यारी झाली. काही नाही गेली, आलाच तिचा बाप न्यायले. माय बाई साजरी काढली हो सुमेरा. माय माय दारात काढलं मावशी, सांग मला माहित नाही तुला इतके साजरी येते तर दिवाळीशी बोलावलं असतं म्या तुले.
हा, मला साजऱ्या येतात रत्नाबाई, मला रांगोळ्या साजऱ्या येतात, मेहंदी काढता येते मला हो. पण पण आपल्याजवळ पैसे नाही ना, आपण काले पीठ घेतो आणि काढतो. अं, तुमच्या घरच्या पिठात काय माय बाई, नेऊन ठेवतो पीठ, नाही तर ते एवढ्या बाई बोलीन माय अजून.
का बा येत नाही काहून? योगिता तर काल साडी आली, माय नाही साडी गिडी घालून आली ती. माय बाबा आले, बाबा चाललो न आम्ही चाललो न काय. का बा सुमी आलती की नाही बरं? माय दिल्ली गेलती तर ती.
हो, योगिताबाई तर नवीन साडी घेऊन घालून आलत्या, सांगायला की मी चालली म्हणून. त्या म्हणलं की नाही आत्या, तर मग मला घरीच दिसले, पण मला असं वाटलं आपल्याला ध्यान नाही का आपलं, म्हणून असं वाटलं.
घरीच आहे आता, जाते. तिच्या बापाला रिकाम पण नाही झालं तर कोणाला पाठवून राहिला, चुलत भाऊ कोणी येऊन राहिला घ्यायला. हम्म मला बाई मीची रांगोळीच लय आवडली. सुमी माझ्या दारात काढ बरं, साजरी काढली वा.
हं, काढतो ना. हा.
किती दिवस आहे सुमी मुक्काम? पाहुणे काही येतात घ्यायला. <laughs> आम्ही जेवायला बोलावलं की का हो सुमी? <laughs> पाहुणे आले का एसटी पा लागते का पा लागते? हा? <laughs> खतावून इकडे मारली की गौतमजी हजार सुमीचे सुमी न्यायले. <laughs> कसं वाटून राहिलं सुमी मग माहेरात येऊन? हं? चांगलं वाटते का? <laughs> हम्म.
माहेरात येऊन कोणाला खराब वाटत असते रत्नाबाई? लय पोटभर आनंद होय मला, खरं सांगतो. या एका दिवसातच मला वाटलं मी समजा आयुष्य जगली की काय. लहानपणापासून जो आता लोक तसं बनत मला असं धडधड आठवून राहिलं. माय माय असती तर कसं म्हणत होती, माय माय असती मला कशी नेत होती, माय माय असती तर बाप कसा तालावर राहिला असता. मला पोरगी तर म्हणलं असतं, मला म्हणलं असतं ये बाई दिवाईले. आता तर मा बापाले तर ते नवीन बायको दिसते, त्या बायकोच्या मागे नाही येते. मी दिसतो का मा बापाले आता? तर माय माय असती तर म्हणतच होती ना मले, ये बाई राय बाई. समद समद मन भरून झालं रत्नाबाई, खरं सांगतो या एका दिवसातच मला मन भरलं.
हा हो सुमी देव का बाई, मी बी येत जाईन बाई आता पुढच्या वर्षीपासून. तसं मा भाऊ काही आता मला देत नाही, माझी भाऊ काही मला विचारत नाही. हा <laughs> तुमच्याच घरी जाईन मी. सुमीला आणलं, मला नाही म्हणलं ये म्हणून दिवाईले. हा
असं उलटी गंगा वाहतं का बा? हा भावजं यास ना तुझ्या मा बहिणले न्यायला पाहिजे, मा बहिणलेच म्हणायला पाहिजे मले आणा, मले न्या तुमच्या घरी. अव तू ने ना मा बहिणले.
हो ना, पाहिन तुझी बायको म्हणते मले आणा म्हणते मी दिवाईले. आता तिले बी मीच आणू तर मले कोण नेईन? हा, मी नेतो ना, मी नेतो ना तुम्हाला.
<laughs> हो चल जा एकामेकाच्या घरी. <laughs> चांगला आहे चांगला आहे. बापा रे, तुया काढली का बाई रांगोळी?
हो भाऊ, मॅच काढली, हातानं काढली, साच्या गिच्यानं नाही काढली. हाय ना आता? हातानं काढली की नाही बरं म्या?
हो रे, तिनं हातानं रांगोळी काढली. हे कोणासाठी काढून राहिली बरं मग? काय काय होय, दोन तीन घंटे झाले काढून राहिली.
<laughs> मस्त काढली मस्त काढली.
चाल ना सुमी, गरम गरम शिरा भाजतो ना, गरम गरम भाजून गरम गरम खाऊ. ये वरत नाही ते त्याचा केला का स्वयंपाक व्हायला आहे का? नाही तर मी मालेकीसाठी आता शिरा भाजतो उला तर मग खे तिच्या ह्याच्यातला तू बी. माय बाई व लेकीसाठी भाजता उलसाक तर मग माटी भाजा उलसाक. तुमच्या पोराला सांगतो मी ते सुनीले करा म्हणून. मी बी काही जात नाही घरी, माझ्यासाठी बी शिरा मी बी खातो.
काचा विचार करून राहिला पांडू? आ पांडू.
हं, काही नाही हो मा. हं, जमत नाही वाटते होऊन लेक.
अरे देवा, मग विचार नाही करून राहिला. मी तर ती कोणा सकाळची तुला बाजून बशी हाव बोलत नाही. मी काय बोलतो तो हु हु करून राहिला, इकडे पाहून राहिला. काही विचारात हाय? मला का तितकं कळत नाही का? काही विचारात आहेस तू? कायचा विचार करून राहिला म्हणलं? काची काळजी करून राहिला? काय पैशा लत्त्याचं गोड आहे का काही?
नाही हो मा, पैसा किसाचा काही नाही. पैसा का आले पाहिजे आपल्याला? <laughs> हा कामापुरता समजा आहे आपल्या जवळ, कायची काळजी नाही, पैसा गिसा नाही विचार. चला पाय साजरे आहे. तू नको जा जोरी कामे धंदे करतो. हा जशी शिल्लक पडलीस ती तर पाय मोडला असता तर कोणत्या भावात गेलो असतं. हा तू आता स्वतः राहत जाय बरं मा, उगाच मा डोक्याला टेन्शन नको तू. हा जपत जाय जशी स्वतःले. काय काम आहे तुले? हा नाही, नळ आला आणि गेला पाणी वाया तर काय तुले काय बसा लागते काय कळत? आपच ते पायात बशीन. हा? त्या प्रणवच्या माईला आवाज द्यायला लागत होता, ते नळ बंद करती. हा चालली मग. पाय धरला आणि पडली आता समजा आता.
अरे मग आता का तेवढं का मी काय एका जागेवर बसून राहा आणि ते का बिचारी का बशील असते का? ते बी धंद्यातच असते रे. हा समजायचं करा लागते तिला, एवढ्या मोठ्या घराचं करा लागते, त्या पोराचं करा लागते. मला आई तर बसून खातो मी तिच्या जीवावर. हा तिला का धंदा नाही का? मग आता उलसक दिवसक आता धुणं का आणणं झालं आणि नळ आला भरली टाकीत, आपण नळ बंद करायला गेलो तर काय काय लय मोठं झालं का ते? आता ती मी अं, पाय घसरला ना रे बापा, मी लय पटपट नाही गेली ना तिथं ती पाणी वरचं पाणी येऊन राहिलं की निरा हे सदै सदैचाच आहे तर ती ना जसं शेवाळलं असते पाणी रे येऊ येऊ त्याच्याच्यानं बा पाय घसरला. नाही का का मी का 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 एवढी का वैली का मला चाल येत नाही. आणि तिथं काही नाही रे बापा, तिनं काय म्हणलं नाही म्हणे नळ बंद करा का काही का काय काय म्हणत नाही ते. अं, सबन करते रे, जीवाच्या उपर होते त्याच्या तरी बी करते, म्हणत नाही ते मले, अं, अजिबात म्हणत नाही ते मले हे करा का ते करा. पण आपल्याला शरम लागते ना. हा किती आहे तर बसून खाऊ त्या जीवावर. हा आपल्याला खा पुरतं तर ना करावं ना कमीत कमी. हा असं नाही हात चालत नाही, हात पाय चालले नाही, खाटल्यावर पडलं तर निगोट. पण हात पाय चालू आहेत, भाकर धकते, हा गावभर हिंडता येते आणि घरी उलस करू लागलं तिले तर का लय वाया जाते का? काय करतो रे बापा, तेवढं वायला धुणं काढून आण आणि असं आता हालगो मालगो नाही तर कोणता धंदा करतो मी. काही मला टेन्शन घेतो का? सांग काय करा माय बाई, मला काही लागलं नाही ना, काय काही लागलं नाही काय मले?
अहो मा लागला नाही बरं झालं, आणि लागलोच तर आता बरं त्याचं नाही. मी विचार करू राहिलो मा, औंदा हरा पेऱ्याचा काही सोय नाही वाटते. पाय ना पाणी पाणी लागूनच आहे वावर वाय कोई वायतीन कोई पेरा कोई तो निघीन कोई कसं होईन. हा मला वाटते वावर कायच राहतात मा. औंध हरभरा नाही पेरला गेला तर काय पेरता आता? हा बरं सारं पिकाचं सीझन निघून गेला आता. काय ओगिवा टाका म्हणलं तर अं, त्याचा पी पिरियड निघून गेला. ऑगस्ट महिन्यात टाकला तर बरं राहते. हा तर सांग आता नोव्हेंबर आला आणि पाणी आले अजून जसं काही पावसाळ्याच लागेलाय. हा आता आय- आता जसं तपलं असतं, जमिना सोकल्या असत्या, थंडी पडली असती, हरभरा पेरला गेला असता. म्हणलं तर काही होऊनच नाही राहिलं औंदा, कसं होऊन राहिलं बापा हे.
हो ना बाबा, आता ते वरच्याच काय मनात आहे तो खालचा काय जाणी. हा त्याच्या मनात नशीने औंधा आपल्याला हरभऱ्याची उसळ खाऊ देणं तो काचा बंद करते? हा, त्याचे नळ करणं त्याच्याच हातात आहे ना. <laughs> आपले नळ करतो आपण बंद, सुनेनं नाही तर पैसे जाऊ धावत जाऊन करतो मी बंद. आता बदल्याच्या नळाला हातच तर नाही पुरत मला. <laughs> नाही तर शिडी लावून गेली असती न बंद असते त्याले झापलं असतं साजरं की का रे देवा, तू काय काय झोपीत आहेस का? हा, नोव्हेंबर महिना सरत येऊन राहिला आणि तू मी नळ बंद करत नाही. काय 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 दुसऱ्याच्या घरी गेला का दिवाळीले <laughs> असं म्हणलं असतं. पण काय करू, शिडी पोचत नाही ना तदलं. हा, काळजीच काऊन करता तू? जाऊ दे, ते समजायचं ते आपलं.
<laughs> काय मा, हो मा, असं अशीन नाही तर अशीन तो वरून देव सासूरवाडीले <laughs> करंजा खायले दिवाळी नाही बोलला गिल्ला की काय लेक इकडे बंद लागते. <laughs> काय चो मा, हाशाची गोट आहे का कायची वाटते हो, वर्षाचं पीक आहे. हा, साजरा हरभरा होते आपल्याला, सोयाबीन झालं नाही औंदा, पराठीचं पाय कसं नुकसान होऊन राहिलं, प कापूस येसल्या जाऊन नाही राहिला, पाण्याले पाणी लागेलाय, कापूस खराब झाला, सोयाबीन पिकलो नाही, आता उ- कसं तरी पिकलं त्याला भाव नाही, कसं भागवा वरचं कसं चाळ ना, कसं वरचं भागीन आपलं, पुढच्या वर्षीच्या पेऱ्याची बी सोय लावून ठेवा लागते. काय काही कळत नाही लेक.
हो रे बाबू, मला काय कळत नाही का तो जीवची घालमेल कळते मले, पण जाऊ दे, काळजी नको करू तू, टेन्शन नको घेऊ. हा, टेन्शन नको घेऊ. हा, मी एक फोन लावतो, शांतीचा घेऊन येते. हा, शांतीच्या घरी लय पैसा आहे, म्या पाय बापा उदळा खर्च करतात नाही ना ते, तिथून तर किती खर्च करते, लय पैसा आहे शांती जोड, काळजी नको करू तू. हा, देते ते आपले पैसे.
अहो मा, करशील रिकामा फोन बाईले, तुला तर काहीच गोट सांगणं म्हणजे गुन्हा आहे. मागशीन तिले पैसे किशे, पैसे नाही पाहिजेत आपल्याले, नाही तर म्हणशीन तिले. अन तिच्या घरी आहेत पैसे असू ते तिच्या घरचे तिले लाख लाख, आपल्याला कायले पैसे पाहिजेत हो, नाही तर म्हणशीन गिनशीन बाईले, तुला तर काही खरंच नाही. तिले टेन्शन देऊ नको, तिले वाटीन काय झालं काय नाही, आपल्याजवळच पैसे आहेत, लय भरकम पैसे आहेत मा बँकेत, तू काळजी नको करू. हा
आहेत म्हणतं पैसे तर खोटा कायले बोलतो रे? हा, खोटे आहे? त्या पुष्पा म्हणे तुले ते काय तिच्या साखळ्या तुटल्या कानातल्याच्या, तर म्हणे ह्या मोळा आणि दुसऱ्या करून द्या, तर काऊन तिले या बोलला म्हणून ती पैसे नाही माझ्याजवळ तुला खर्च पड, आता तर म्हणतं पैसे आहेत. हा, असा खोटा का खोटा बोलतो, सोबते तुले जरसं. हा, तिनं काय मागलं तुले लाख मोलाचा हाल करून? हा, तिनं काय तिच्या साखळ्या फाट तुटल्या रे, खरंच तुटली ती साखळी, मला दाखवली तिनं, पाय म्हणे खंडली म्हणे बाई साखळी काढून ठेवल्या तिनं. मग आता तिच्या कातल्याच्या साखळ्या त्या दिल्या असत्या मोडून आणि दुसऱ्या करून, तर तो बँकेतला पैसा कमी झाला असता का?
अरे वा मा, तू पैसा वर्षभर खायले, पोराच्या शाळेले, तुला दवाखान्याले, येणारा जाणारा काय साठी लागत पैसा का आपल्या काय दोन चार कोटी पडेल काय? आणि सोन्याचे भाव तुला माहित आहेत का? आता या भावात कुठे मोडतोड पडेल पुरती काय? मोड तर आपल्या जोडून घट घेतात ती, आणि करायला गेलं तर मजुरी घेत, कुठे बसतं ते हाय ते राहू द्या, धंदे करू नका म्हणून तिला मी नाही म्हटलं. सोनं करायला पैसे नाहीत माझजवळ, ते या भावात, या भावात दोन नंबर हो का सोनं करू आपलं हातावर पोट आपल्या दोन आपल्या जण होणार आहे का एवढ्या माझ्या भावात करणं? पुष्पाला काय डोकसा आहे, काही बडबड करायला ते.
बरं जाऊ दे, चल मी गावातून तर दारात बसतो जरसं कोणी माणसं बसले तर होते. काय हरभऱ्याचं कसं काऊन दा समजूनच नाही राहिलं. एक तर बी आणून ठेवलं लेक, बी बी आता डोक्षावर बसते का काय सांगा मला. पाणी उघडून नाही राहिलं. पाणी उघडलं तर दोन दिवस तपलं असतं साजरं, जमीन तपली असती, हर पेरून टाकला असता. आता या पेन पाण्यात हरभराही पेरता येत नाही. एक तर बी आणून ठेवलं, काय मला माहित कोण नाही राहिलं.
अरे काही नको करू, पाणी काय बंद होत नाही. आता मी आता मी देव नवस करतो आणि लोक पाणी याचा करतात, मी पाणी बंद व्हायचा करतो. असं कसं पाणी बंद होत पाहतोच मी आता. माय मा पोराचं बी का वाहू देणार हो का? हा एवढं मागाचं बी आणलं मग हरभऱ्याचं. हा हे देवाले का आहे? हा म्हटलं तर येत नाही आणि जाय म्हटलं तर जात नाही. हा जून महिन्यात वदर पाल लावते शेतकऱ्याले, पेरलं तर येत नाही आणि आता उघड म्हणून राहिले तर उघडत नाही. मा पोराला हरभरा पेरा लागते, हरभऱ्याचं बी आणलं ना देवाले का आहे? आता साजरे नवस करतो आणि पाणी बंदच करून टाकतो.
हो फक्त नवसात उपास नको करू, उपास करशील आणि बिमार पडशील. आणि काही कबूल नको करू आमका आणि धरून देवाले धमका आणि मा पैसे नाहीत. फुकटचे नवस करते काही बी लावत राहील. माले तर गोट सांगणं म्हणजे गुन्हा आहे. रिकाम तिकडे धन्य कोको बरं, तू तो काम करत बस. काही नवसा नाहीत करायला फेडा मला लागतात ते. आणि उपास तापास धरायचे सांगून ठेवतो.
<laughs> काय झालं काका?
अरे बाई काही नाही हो बाई, <laughs> ये ना ये. किती दिवस आहे मुक्काम? पाहुणे बघ येतात. हम्म सांगू बा मले. हा नाही तर मी वागेवर जाईन काही. जवळ बुवा आले की म्हटलं दोघाही जे होते. हा ये.
<laughs> जवळ बोला आता अजून आठ दहा दिवसानं बोलतो ना घ्यायले, एवढ्या लवकर कायले? <laughs> आज जेवायले की म्हणतीन चाल मग, मी काय एवढ्या लवकर थोडी जाऊ, जात नाही मी एवढ्या लवकर, थांबतो मी अजून आठ दहा दिवस.
अरे बापा रे, राह ना बाबा मग.
हा ते सासू तिकडे बोंबा मारी ना तो नावाना, तिले धंदा नाही करा लागत का तू इकडे आली तर? म्हणते अजून आठ दहा दिवस राहतो, बस झाला, इतके दिवस राहत नसतात, चाललं जाऊ आपल्या घरी, आपलं घर असते. हम्म पोरीनं घरीच राहा माय. ते बघ झालं ना आता आठ दिवस बस झाले. हा मंजू बोला सकाळी पाहुण्याला जेवायला बोला आणि चालली जाय त्याच्या संग, ते चांगलं असते. एकटा मो माणसाला हिंडू द्याव का तिकडे? काही अकलाच नाही बे आजकालच्या पोरीले तर. आम्ही तर दोनच्या वर राह ना. हम्म काय काम आहे नवऱ्याला एकटा सोडा लागते.
<laughs> काय बाई मंजू आजी काय म्हणते? अय मंजू आली ना?
हा हो हो आली आली, ऐकूनच राहिली मी. <laughs> मंजू ये बाई. काकू माझ्यासोबत चालतं का? कुठे माय बाई? काकू मी कपडे घ्यायला चालली, म्हटलं चाल ना तू संग. आ चॉईस होते चांगली. आज चालली का मग तू कपडे घ्यायला? बिचारे मग कोणी सांगलं, मी बरोबर केलं असतो. अव मला बी आताच ठरलं. बाबा काय म्हणत काल की मला परवाच्या दिवशी जा म्हणत, आणि आज म्हणत की बाई जाऊन ये ना, ये कपडे घेऊन ये अजून मग आला तो असं तसं. मला वाटलं म्हटलं हो बाई घेऊन यायला पुरतात, तर मग आज जाऊ नका काकू, तुला नाही राहिला का? चाल ना आपण दोघी मिळून करू ना, बरं बरं करू, चला जाऊ. हा प्रणव तर गेला असेल ना शाळेत? हो तो गेला आता, तो काय साडेतीन चारलेच ते घरी आहेत ना. आते बाई तसं काही नाही. आते बाई मी जा मंजू सांग आजीबा मी काकूला नेतो, मला संग कपडे घेले. काकूची चॉईस चांगली आहे की नाही, पसंती तुझ्या पसंतीने घेतो ना साडी.
ते का मले माहित नाही, तिची पसंती साजरी हाय म्हणूनच तर तिनं मला लेकाले पसंत केलं. तो काकाले संग नको नेऊ, त्याची पसंती तर उलचीक ढंगाची नाही माय बाई, म्हणून तर त्यानं तिले पसंत केलं. <laughs>